उन्हाळा खूप वाढलेला आहे आणि अशा कडक उन्हाळ्याच्या धगधगत्या तवामध्ये आपल्याला थंडगार असं काहीतरी खायला प्यायला जर भेटलं की अगदी मनाला कसं प्रसन्न वाटतं. तर आज आपण अगदी विकत आणण्यापेक्षा विकतच्यासारखीच आज आपण इथे ठंडाई कुल्फी कशी बनवायची ही रेसिपी बघणार आहे. मसाल्यापासून तर अगदी कुल्फी बनेपर्यंत सगळ्या आपण इथे छोट्या मोठ्या गोष्टी बनवता बनवता बघणार आहे. एकदम सॉफ्ट आणि दाणेदार अशी ही ठंडाई कुल्फी आपण इथे बनवून घेतोय. तर चला कोणताही वेळ न घेता रेसिपीकडे वळूया. नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. ठंडाई कुल्फी बनवण्यासाठी मी इथे दूध घेतलेले आहे. दूध आपल्याला म्हशीचं घ्यायचं आहे. त्यानंतर ना सगळ्यात पहिला आपण इथे मसाला बनवून घेणार आहे थंडाईचा. 15 मी इथे बदाम घेतलेले, एक चमचा पोहे खायचा आहे तो चारोळे, एक चमचा खसखस घेतलेली आहे, 15 पिस्ता घेतलेले आहे, थोडंसं जायफळ लागणार आहे आणि 10 विलायच्या घेतलेल्या आहे, 6 ते 7 अशी काळी मिरी आपल्याला इथे घ्यायची आहे आणि 15 मी इथे काजू घेतलेले, अर्धा चमचा बडीशेप घेतलेली आहे आणि 1 चमचा आपण मगज जे असतात ते मगज मी इथे घेतलेले. हे सगळं आपल्याला एकत्र करायचं आणि मिक्सरला याची आपल्याला पावडर बनवून घ्यायची. जास्त बारीक पण बनवायची नाही आहे आणि जास्त ती मोठीसुद्धा ठेवायची नाही, तर हलकीशी ती अशी दाणेदार जशी आपण पिसतो तसं आपल्याला ती दाणेदार पद्धतीने इथे पिसून घ्यायची आहे. इथे जायफळ आपल्याला थोडीशी पावडर यामध्ये घालायची आहे. तुम्ही इथे बघू शकता थोडंसं जायफळ घातल्यामुळे त्याची टेस्ट जी असते ती अगदी थंडाईसारखी लागते. आणि इथे जायफळ घालून घेतलं की मिक्सरला आपल्याला अशी दाणेदार पद्धतीने याची आपल्याला पावडर करून घ्यायची. मिक्सरला फिरवत असताना चालू बंद चालू बंद करत आपल्याला ही पावडर बनवून घ्यायची, नाहीतर त्याला तेल सुटतं. इथे 1 लिटर मी दूध घेतलेलं आहे. दूध शक्यतो म्हशीचं घ्यायचं, त्यामध्ये फॅटचं प्रमाण जास्त असतं आणि म्हशीचं दूध हे घट्ट असतं. कढईवर आपल्याला पसरट भांडं घ्यायचं. कढई मी इथे पसरट घेतलेली आहे, मोठं घ्यायचं. आणि मलाई ठंडाई कुल्फी बनवताना शक्यतो ते सारखं हलवत राहायचं. वरती साई जमा झाली की साई आपल्याला इथे मोडून घ्यायची आणि हलवत राहायचं. 1 लिटर दुधाचं आपल्याला इथे आटून अर्धं प्रमाण करायचं आहे, म्हणजे अर्धा लिटर इथपर्यंत आपल्याला कुल्फीसाठी बेस बनवून घ्यायचा आहे. अर्ध लिटर दूध आपल्या इथे आटवत आलं की दूध अर्धं राहिलं की त्यामध्ये आपल्याला थंडाई जो मसाला आपण बनवून घेतलेला आहे तो आपल्याला यामध्ये घालायचा.
कुल्फी गोड बनवायची, कारण थंड पदार्थ असल्यामुळे तो थंड झाला की गोडीचं प्रमाण जे असतं ते कमी लागतं, म्हणून साखर आपल्याला इथे जास्त घालायची आहे. एक मोठी वाटी मी साखर घालून घेतलेली आहे आणि त्यानंतर दूध आपल्याला सारखं हलवत राहायचं. गॅस मी इथे मोठा ठेवलेला आहे आणि इथे चांगलं आपल्याला हे शिजून घ्यायचं. जो मसाला घातलेला आहे तो चांगला शिजला गेला पाहिजे, म्हणून आपल्याला इथे साधारणतः 5 ते 7 मिनटं हे फास्ट गॅसवरती शिजून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकताय दूध व्यवस्थित आटलं गेलेलं आहे आणि कुल्फीचा जो बेस आहे तो व्यवस्थित इथे बनवून तयार झालेला आहे. आता आपल्याला एवढ्या स्टेजला दूध आटून घ्यायचं, कारण थंड झालं की ते घट्ट होते. तर तुम्ही इथे बघू शकताय पूर्ण थंड करून घेतलेलं आहे आणि पूर्ण थंड झाल्याच्या नंतर ना कुल्फीचा बेस आहे तो घट्ट झाला आहे. आता आपण इथे सास्याचा वापर करणार नाही आहे, तर आपले जे छोटे छोटे कॉफी किंवा चहा प्यायचे जे ग्लास असतात प्लास्टिकचे, थर्माकचे, ते आपल्याला इथे घ्यायचं. त्यामध्ये कुल्फीचा जो बेस आपण इथे बनवून घेतलेला आहे तो आपल्याला यामध्ये घालायचा. इथे आपण स्टीलचा जो पेपर असतो जो आपल्याला बाजारामध्ये सहज उपलब्ध भेटतो तो आपल्याला यावरती लावून घ्यायचा. त्यामुळे काय होतं, बर्फ यावरती जमा होत नाही आणि कुल्फी व्यवस्थित मऊसूद दाणेदार बनते. जर तुमच्याकडे हा स्टील पेपर नसेल तर तुम्ही अगदी प्लास्टिकचा पेपर असतो आपल्याकडे, प्लास्टिकची पिशवी, ती छोटी छोटी कट करून यावरती लावलं आणि लब्बरने आपल्याला कड्याला याला लावून घ्यायचं, म्हणजे ते फिट होतं. आणि थोडंसं होल करून त्यामध्ये आपल्याला आईस्क्रीम स्टिक लावून घ्यायची, म्हणजे ती व्यवस्थित त्यामध्ये सेट होती. तर याच पद्धतीने आपण इथे चहाचे किंवा कॉफीचे जे छोटे छोटे ग्लास असतात त्याचा वापर इथे केलेला आहे. आणि या पद्धतीने मी रात्रीची बनवून ही रात्रभर फ्रीझरमध्ये ठेवायची, म्हणजे व्यवस्थित ती कुल्फी सेट होते, आवळली जाते. माझ्याकडे छोटेसे ग्लास पण होते, मी त्याचासुद्धा इथे वापर केलेला आहे. सकाळच्या बारी इथे तुम्ही बघू शकता रात्रभर आपण ही फ्रीझरमध्ये ठेवली होती सेट करायला आणि सकाळी काढल्याच्या नंतर ना ती व्यवस्थित सेट झालेली आहे. पाणी घ्यायचं आपल्याला, नॉर्मल जे पाणी असतं त्यामध्ये थोडासा ग्लास असं बुडवून ठेवायचं, म्हणजे कुल्फी पटकनी निघली जाते. हाताने जरासा गोल अशी फिरवायची आणि व्यवस्थित कुल्फी इथे निघली गेलेली, तुटली नाही काही नाही, एकदम दाणेदार मस्त कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. अशा पद्धतीने आज आपण उन्हाळ्याच्या ह्या धगधगत्या उन्हामध्ये थंड थंड गार अशी आपण इथे ठंडाई कुल्फी कशी बनवायची ही रेसिपी बघितलेली आहे. अगदी मसाला कसा बनवायचा, प्रमाण त्याचं मी किती घेतलेलं आहे 1 लिटर दुधासाठी, मसाला कशा पद्धतीने आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचा, दुधामध्ये तो कधी घालायचा, दूध किती प्रमाणात आपल्याला इथे आटून घ्यायचं, अशा पद्धतीने इथे सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी मी तुम्हाला इथे कुल्फी बनवताना दाखवलेले आहे. तुम्हाला ही ठंडाई कुल्फी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. परत एकदा अशीच रेसिपी घेऊन भेटूया. तोपर्यंत मस्त खात राहा, मजेत राहा, स्वतःची काळजी घेत राहा.